माऊली महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी shri kshetra chakarwadi या ठिकाणी शिवपुराण वाचक pradeepji mishra यांचे शिवपुराण कथा उद्यापासून सुरू होत आहे.
विसाव्या शतकातील महान संत विभूती सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या रौप्य महोत्सवाचं पुण्यस्मरण उत्सव, अखंड हरिनाम महोत्सव आणि सर्व सद्भक्तांनी आंतरराष्ट्रीय ख्याती करत असणारे भागवत भूषण पंडित pradeepji mishra यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी मी भक्तांना असं आवाहन करतो की शिवमहापुराण कथेचा पंडितजी मिश्रा यांच्या वचनामृताचा आशीर्वाद, कीर्तन, प्रवचनात श्रवण आणि महाप्रसादाचा आपण सर्व सद्भक्तांनी लाभ घ्यावा.
महादेव महाराजांनी काही महिन्यापूर्वी हे प्रण केलं होतं, हा व्रत घेतला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी माऊली भक्तांना ही सगळी गोष्ट मांडली आणि माऊली भक्तांनी पण या बाबीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यासाठी मेहनत करणारे संतोष सोनी असू द्या, शुभम दूस असू द्या किंवा व्यापारी महासंघ फक्त बीड पुरताच नाही, मग ते मुरुड असेल, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, या सगळ्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी जे माऊलींचे भक्त आहेत यांनी आपल्या परीने खारीचा वाटा उचलून हे सत्कार्य पार पाडण्यासाठी मदत केली. या सत्कार्याची नेमकी तयारी कशी आहे याच्यासाठी आम्ही व्यवस्था सांभाळणारे नेकनूर पोलीस स्टेशनचे ए पी I Gosavi यांना पण बोललो, त्याच्याच बरोबर संतोष सोनी, शुभम दूत आणि त्यांची टीम यांच्याशी पण आम्ही बातचीत केली. सर, ट्रॅफिकचं नियोजन कसं केलं?
आपल्याकडं ट्रॅफिक तीन चार ठिकाणावरून येणार आहे. जास्त ट्रॅफिक जे आहे सत्तर टक्के ट्रॅफिक बीडकडूनच येणार आहे. बीडकडून येणारी सगळी ट्रॅफिक ते आपण जो मुख्य रस्ता आहे माऊली चौकातून त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या ठिकाणी जवळपास एक पन्नास ते बावन्न एकर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी पुरेसं मनुष्यबळ पण उपलब्ध आहे आपल्याकडं. त्यानंतर दुसरी जी पार्किंगची व्यवस्था आहे नांदूर घाटकडून येणारी, त्या ठिकाणी पण आपण एक दहा ते बारा एकर ज्या उप-, उपलब्ध केलेली आहे. फक्त व्ही आय पीसाठी पाचशे गाड्यांची पार्किंग केलेली आहे. अजून प्लस मायनस होऊ शकतात, कारण जर वरिष्ठ आले, कोणी मंत्री आले तर त्यामध्ये आपण अजून वाढ करू, करू. त्या तसं लवचिक धोरण आहे प्रशासनाचा आणि जे आयोजक आहेत, आयोजक आणि यांचे पण खूप सहकार्य आहे आणि प्रत्येक ठिकाणी ते चांगली व्यवस्था करत आहेत. पाऊस आला तर थोडंफार नियोजन मागं पुढं होईल, पण माऊलीच्या कृपेने चांगलं होईल अशी आशा आहे. पोलीस पुरेशा मनुष्यबळ देण्यात आलेलं आहे. यामध्ये स्वयंसेवक पण भरपूर आहेत आणि बरेचसे बाउन्सर पण, अ, नेमलेले आहेत, जेणेकरून सात लाख, पाच ते सात लाख पब्लिक जरी आलं तरी त्यासाठी आपली प्रशासन यंत्रणा सज्ज आहे.
आयोजकातर्फे पण आपल्याला स्वयंसेवक वगैरे पुरवण्यात येत आहेत.
सगळे स्वयंसेवक आणि बाउन्सर जे आहेत ते आयोजकच पुरवणार आहेत आणि पोलीस प्रशासनामार्फत त्यांना गाईड केलं जाईल.
अच्छा, तर संतोष भाऊ, मागच्या दीड दोन महिन्यापासून आपण पाहताय.
या कथेचे आयोजन आम्ही केलेलं नाही. या कथेचे आयोजन महादेव महाराज चाकरवाडीकर यांनी केलं आहे आणि आम्ही सर्व बाकी व्यापारी मित्र माऊली भक्तगण म्हणून यात सहभागी आहोत. आणि फक्त बीड जिल्हा व्यापारी महासंघाने लातूर, मुरुड ह्या ठिकाण ठिकाणाहून सर्व व्यापाऱ्यांनी फक्त यात अन्नदानाची मदत केली. बाकी सर्व नियोजन हबब महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या आशीर्वादाने आणि यांनी जे आधी आम्हाला आदेश दिलेत त्याप्रमाणे आम्ही पाळत आहोत. यात आम्हाला सर्वात महत्त्वाचं ए पी I Gosavi Saheb, Neknoor police station, Pankar Saheb, additional madam Ambajogai यांनी मोलाचं सहकार्य केलं.
अच्छा, दा आपण ज्यावेळेस लोकांना आवाहन केलं या सगळ्या गोष्टीत मदत करण्याचं, त्यावेळेस लोकांनी कशी कशी मदत केली?
लोक लोकांनी अन्न आम्ही त्यांना अन्नदाना स्वरूपात मागणी केली. आम्हाला एक ट्रकची अपेक्षा होती, पण त्या गावाहून ऑलरेडी माऊली भक्तगण भरपूर असल्यामुळे पाच पाच गाड्याचं सहकार्य लाभलं. त्यामुळे अन्नदानात शंभर टक्के पूर्णपणे आम्ही यशस्वी होत असं वाटतंय.
अ, कथेबद्दल आपण विचारही करू शकत नाही. एवढ्या प्रचंड प्रमाणात अ, जनसमुदाय इथे जमा होणार आहे आणि प्र- पोलीस प्रशासनाचा असू द्या, आरोग्य विभागाचा असू द्या, सर्व प्रकारे सर्व समितीचा असू द्या, प्र परफेक्ट असं नियोजन तयार झालेलं आहे. सर्व दिवसाची रूपरेषा ही आखलेली गेलेली आहे. सर्व दिवसाची किती बी पब्लिक येऊ द्या, सर्व ही नियोजन पद्धतीने हँडल केली जाईल. आणि <coughs> आणि प्रशासनाने आणि आरोग्य विभागाने आमच्या सर्व समितीने असं नियोजन केलं आहे की एकाही भाविक भक्ताला नाराज होऊन घरी परत जाण्याची वेळ येणार नाही.
shri kshetra chakarwadi हे बीडपासनं अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी जात असताना लोकांना त्या फक्त येळंब फाट्यापर्यंत जाता येणार आहे. त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे आणि तिथून पुढं लोकांना चालत जावं जावं लागणार आहे. तसेच काही लोकांना व्ही आय पी कार पार्किंगची पण पास देण्यात आलेले आहेत. त्या फक्त महत्वाच्या गाड्या सभास्थळाच्या जवळ जातील. याच्याच बरोबर सभा मंडप जवळजवळ दहा लाख भक्त बसण्यासाठीचा सभा मंडप केला आहे आणि आम्ही पाहतोय, आज आम्ही ते सगळं पाहिलं त्या ठिकाणी दृश्य की मागील दोन दिवसापासूनच भक्त त्या सभा मंडपात येऊन बसलेले आहेत. अविरत अन्नदान हे माऊलींचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आणि आज पण चाकरवाडीमध्ये अविरत अन्नदान सुरू आहे. ही जी shivkatha होणार आहे या शिवकथेला आपण सर्व भक्तगण, लाखोच्या संख्येने भक्तगण जमणार आहेत. त्या सर्व भक्तगणांना एक विनंती की कुठलाही गर्दा न करता, कुठलीही गडबड न करता शिस्तीमध्ये त्या ठिकाणी जावं आणि शिस्तीमध्ये परत यावं, जेणेकरून की संयोजक, पोलीस प्रशासन यांनी जी मेहनत केली आहे त्याला आपलं सहकार्य पण मिळणं जरुरी आहे.